शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. पूर परिस्थितीमुळे वेनगंगा काठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी पुन्हा रणशिंग फुंकले, नऊ जुलै रोजी ग्रामीण भारत बंद, किसान सभेचे आवाहन. धानाला एकावन्न हजार तर कपाशीला मिळणार एकोणसाठ हजार रुपयांचे विमा कवच. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करता पंतप्रधान पीक विमा योजना राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असून जिल्ह्यासाठी धान, कापूस व सोयाबीन या तीन पिकांसाठी ही योजना लागू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत अर्ज सादर करता येतील. अखेर त्या चारशे पाणंद रस्त्यालगत तीन हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांची सातबाऱ्यात केली नोंद, तहसीलदार मृदुला मोरे यांचा पुढाकार. धानाला भाव नाही, भरडला जातोय शेतकरी, प्रक्रिया उद्योगाचाही वणवा, पर्यायी पिकांकडे वळण्याची वेळ. नैसर्गिक आपत्तीतील नुकसानग्रस्तांना अनुदान वाटप, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते झाले वाटप. पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा, पिके जगवण्यासाठी स्प्रिंकलरने देत आहे पाणी. वाऱ्याने उडवली शेतकऱ्यांची झोप, खरिपातील कोवळी पिके तग धरेनात, जिल्ह्यातील नव्वद टक्के पेरण्या पूर्ण, पुनर्वसू नक्षत्राकडे लागले शेतकऱ्यांचे डोळे. आधीच पाऊस नसल्याने शेतकरी संकटात, वन्यप्राण्यांपासून सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान, डुक्कर, हरणांचा बंदोबस्त करण्याची मोठी मागणी. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाजीपाल्यातून मिळत आहे जास्त उत्पन्न, जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांकडे मुबलक पाणी नसल्याने फळबागांकडे होत आहे दुर्लक्ष. अखेर शेतकऱ्यांनी स्वखर्चाने रस्त्यावर टाकला मुरूम. केदारखेडा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकाऱ्यांना वर्षभर वेळोवेळी निवेदन देऊनही शाळेत जाणाऱ्यांसाठी रस्ता दुरुस्त केला नाही. त्यामुळे अखेर शेतकऱ्यांनी शुक्रवारी पाल्यांच्या शिक्षणासाठी स्वखर्चाने रस्त्यावर मुरूम टाकला. स्वस्त धान्य दुकानावर मिळणाऱ्या मोफत साड्या घेण्यास महिलांचा नकार, दर्जेहीन साड्या वाटप होत असल्याचा आरोप. हलक्या साड्या देण्यापेक्षा गृहोपयोगी साहित्य देण्याची होत आहे मोठी मागणी. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात पुन्हा पावसाची हजेरी, शेतकऱ्यांना दिलासा. हिंगोली जिल्ह्यात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पावसाने हजेरी लावली. हा पाऊस खरीप पिकांसाठी लाभदायक ठरला. जिल्ह्यात आजपर्यंत सुमारे दीडशे मिमी पावसाची नोंद झाली. वन्यप्राण्यांनी कर्त्या पुरुषाचा घास घेतला तर पंचवीस लाख रुपये मिळणार कुटुंबीयांना, आर्थिक सहकार्य मिळत असल्याने मिळतोय दिलासा. फुलंब्री बाजारात एका दिवसात सातशे पंचवीस क्विंटल कांद्याची उलाढाल. फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बाजारपेठेत शनिवारी सातशे पंचवीस क्विंटल कांद्याची खरेदी विक्री झाली. या लिलावावेळी फुलंब्री मतदारसंघाच्या आमदार तथा बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण यांनी थेट शेतकरी व कांदा व्यापाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या.
दोनशे बावन्न रेशन दुकानदार आर्थिक संकटात, जानेवारीपासून एक कोटी थकले. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही मार्जिन रक्कम मिळत नसल्याने अडचण, बहिष्कार टाकण्याचा इशारा. कोणती भाजी खरेदी करायची हा प्रश्न गृहिणींना, पावसाने ताण देताच सर्व भाज्या महागल्या. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे भाजीपाल्यावर विविध प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे जून महिन्यात भाजीपाल्याची आवक ही मार्केटमध्ये कमी होत आहे. परिणामी दर गगनाला भिडले आहेत. पोखरा योजना अंमलबजावणीस जिल्ह्यात सप्टेंबरपासून प्रारंभ, दोनशे पंच्याण्णव गावांचे आराखडे अंतिम करण्यास प्रारंभ. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर महामार्ग रुंदीकरणाचे काम थांबले. महामार्ग रुंदीकरणामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तसेच बागायती जमिनी सुद्धा जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या मार्गाला अडथळा निर्माण केला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणीला मान देऊन या महामार्गाचे रुंदीकरणाचे काम थांबवण्यात आले. जुने कर्ज थकबाकीत जिल्ह्यातील त्रेपन्न टक्के शेतकरी नव्या कर्जाच्या प्रतीक्षेत, अर्ज करा अन पीक कर्ज मिळवा, प्रशासनाचा उपक्रम. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांच्या मदतीला सरसावली जिल्हा परिषद, कुटुंबियांना आधार. खचू नका पेरते व्हा उपक्रमातून देण्यात येणार बियाणे, खते आणि कीटकनाशके. पावसाने पाठ फिरवल्याने दहा टक्के शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. सोयगाव तालुक्यातील परिस्थिती, पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांची पेरणी अजून बाकी. दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात पावसाने उघडीप दिल्याने पहिल्या टप्प्यात केलेली पेरणी वाया गेली आहे. त्यामुळे जवळपास दहा टक्के शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ मिळेना. मागेल त्याला सौर ऊर्जा या शासनाच्या योजनेअंतर्गत गारज येथील महावितरणच्या विद्युत उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या वीस ते पंचवीस गावामधील असंख्य शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा पॅनलसाठी प्रत्येकी तेहतीस हजार रुपये संबंधित कंपनीकडे जमा केले असूनही या योजनेचा लाभ मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मका कपाशी पिकावर फवारणी. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव परिसरात पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांच्या अंतर्गत मशागतीच्या कामांनी जोर धरला आहे. खरीप हंगामातील मका, कपाशी या पिकांवर लष्करी अळी, मावा, तुडतुडे तसेच अळ्या, थ्रिप्स आदी रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे. ही पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. अखेर शेतकऱ्याकडून ते पाडस वन विभागाने घेतले ताब्यात. आलापूर येथील शेतकरी दादासाहेब जाधव यांच्या शेतामध्ये कुत्र्यांनी हरणाच्या पिल्लावर हल्ला करून त्याला जखमी केले. दादासाहेब जाधव यांनी कुत्र्यांच्या तावडीतून या पिल्लाला सोडवून त्याच्यावर उपचार करून दीड महिना आपल्यासोबत ठेवले. शेवटी वन विभागाने त्याला आपल्या ताब्यात घेतले.
कृषीच्या बियाणे वाटपाची चौकशी करा, तहसीलदार यांच्यामार्फत करण्यात आली मागणी. पीक विम्याच्या नव्या नियमातून उंबरठा उत्पन्नाची अट वगळा, कैलास पाटील यांची सरकारकडे मागणी. शेतकरी बांधवांना तातडीने पीक कर्ज उपलब्ध करून द्या, आमदार श्रीजया चव्हाण यांची विधानसभेत मोठी मागणी. दुबार पेरणी तर झालीच, आता तिबार पेरणीचे संकट. भोकरदन तालुक्यात पावसाचा फटका, पंधरा टक्के शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी हैराण. आता सौर कृषी पंपाच्या तक्रारी देता येणार मोबाईल ॲपद्वारे. आता शेतकऱ्यांच्या सौर कृषी पंपाचे काहीही नुकसान झाले तर महावितरणच्या ॲपद्वारे आपल्याला थेट तक्रार करण्याची सुविधा महावितरणने उपलब्ध करून दिली आहे. आता शासकीय धान्याची विक्री केली तर पोलिसात तक्रार देऊन होणार फौजदारी गुन्हा दाखल. काळा बाजार रोखण्यासाठी तहसील कार्यालयाने केली पथकाची स्थापना. तपासणी थांबली, शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे खते मिळणार कसे? ऐन हंगामातच सहाशे एकोणसत्तर बियाणे निरीक्षकांचे काढून घेतले अधिकार. कपाशीचे दर पाडण्यास शासनच जबाबदार, उच्च न्यायालय. कापूस खरेदी केंद्राबाबत ठोस धोरणांचा अभाव. एक हजार दोनशे तेवीस शेतकऱ्यांची ज्वारी घरातच पडून, ज्वारी खरेदीची मुदत अवघ्या वीस दिवसातच संपली. जिल्ह्यातील बोगस बांधकाम कामगारांची होणार चौकशी. नांदेड जिल्ह्यात होत असलेल्या बांधकाम कामगारांच्या नोंदणी प्रकरणी चौकशी करण्यासाठी लातूरची तीन सदस्यीय दक्षता समिती नांदेडमध्ये दाखल झाली आहे. बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी होऊ नये यासाठी या समितीकडून पाहणी केली जाणार आहे. जाफराबाद तालुक्यात युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांची पिके आली धोक्यात. तालुक्यात त्रेसष्ट हजार हेक्टरवर खरीप पिकांची पेरणी, शेतकऱ्यांच्या तुलनेत सर्व खतांचा साठा कमी. परळीत कृषी भवनाच्या एक कोटी सदुसष्ट लाखांच्या निधीस मान्यता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेतून मिळाली मंजुरी. डाळिंब उत्पादक शेतकरी संकटात, डाळिंब पिकावर आले तेल्या रोगाचे सावट, शेतकरी मेटाकुटीला, उपाय करूनही उपयोग होईना. खरीप हंगामासाठी पीक विमा योजनेला सुरुवात. एक रुपयात पीक विमा योजना पडली बंद, नवीन योजनेत सहभागी होण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत दिली मुदतवाढ. विमा न काढलेल्या शेतकऱ्यांनाही मदत करा, आमदार श्रीजया चव्हाण यांची विधानसभेत मागणी. नांदेड जिल्ह्यात अठ्ठावीस कृषी सेवा केंद्रांना दणका, बारा बियाणे खते विक्रेत्यांचे परवाने कायमस्वरूपी रद्द. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांची झाडाझडती सुरू केली आहे. या मोहिमेत कृषी सेवा केंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळून आली आहेत. नियमबाह्य कामकाज करणाऱ्या तसेच तपासणीमध्ये त्रुटी आढळल्याने दोषी ठरलेल्या अठ्ठावीस कृषी सेवा केंद्रांवर कारवाई करण्यात आली आहे. यात बारा खत बियाणे दुकानदारांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत, तर चौदा विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आले आहे.
शेतकऱ्यांवर खर्च करायला काय अडचण, बाळासाहेब थोरात यांचे वक्तव्य. जय हिंद लोक चळवळ तर्फे कृषी पुरस्काराचे वितरण. कपाशी पिकावर वाणी किडीचा प्रादुर्भाव, शेकडो एकरावरील पिके आली धोक्यात, शेतकरी झाला चिंताग्रस्त. मक्याचे पीक डुकरांनी तर सोयाबीन केले हरणांनी फस्त. हमीभाव खरेदी कोणासाठी, शेतकऱ्यांसाठी की दलालांसाठी? विधानसभेत विरोधकांचा सवाल. शेतकऱ्यांचे पैसे देण्यावरून झाला गोंधळ. युरिया खत पुरेना, शेतकऱ्यांच्या कृषी केंद्रावर लागल्या रांगा. चांदवडला कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांची मोठी गर्दी. पश्चिम आंबेगाव तालुक्यात मुसळधार पावसाने भात लागवड धोक्यात. पीक धोक्यात आल्याने आदिवासी बांधवांमध्ये चिंतेचे वातावरण. जिल्ह्यातील एकूण त्रेसष्ट हजार आठशे हेक्टर क्षेत्रापैकी पाच हजार शंभर हेक्टर क्षेत्रावर अंबेजोगाई तालुक्यामध्ये भात लागवड करण्यात आली. सततच्या पावसामुळे पवना धरण बहात्तर टक्के भरले. पाणी पातळीत वाढ झाल्याने विसर्ग सुरू.